इतकी वर्ष आपण नगरपालिकेत काम केलेलं आहे. आता नवीन जोशाने काम करत असताना नवीन केंद्रातल्या सरकारची किंवा महाराष्ट्रातल्या सरकारची मदत घेऊन पुढे कसं जायचं विजन आहे? तो प्रभाग आणखी कोल्हापूर शहराच्या विकासाचं कसं विजन आहे?
येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 9मधून माझी उमेदवारी या ठिकाणी आम्ही जाहीर केलेली आहे. प्रभाग झाला आहे, हा संपूर्णपणे उपनगराचा प्रभाग आहे. बऱ्याचशा गोष्टी यामध्ये काम करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. रंकाळा तलावाचा यामध्ये समावेश असल्यामुळे ती जबाबदारी मोठी या ठिकाणी आहे. आणि गेली 10-15 वर्ष आम्ही या ठिकाणी काम करत असताना विविध क्षेत्रामध्ये सार्वजनिक सुविधा असतील किंवा लोकांच्या वैयक्तिक कामाच्या काही गोष्टी असतील, त्यासाठी सतत पाठपुरावा करत राहणारे चारही उमेदवार जे जे 20 ते 25 वर्ष कार्यरत आहेत समाजामध्ये, असे 4 उमेदवार एकत्र येऊन आम्ही हे पॅनेल या ठिकाणी केलेले आहे. त्यामध्ये शिवसेनेचे 2 आणि भारतीय जनता पार्टी या पक्षाचे 2 उमेदवार या ठिकाणी असणार आहेत. आणि या निवडणुकीमध्ये काम करत असताना आजपर्यंत आम्ही 20 वर्ष जे प्रभागामध्ये या मी सानेवाडी वसाहतमध्ये 10 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. अंबाई टँक परिसर, रंकाळा परिसरामध्ये त्या ठिकाणी 5 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. आणि ह्या 5 वर्ष प्रशासक म्हणून जे कालावधीमध्ये सुद्धा आम्ही नेहमीच चारीच्या चारी उमेदवार या ठिकाणी कोरोना कालावधी असेल, पूर परिस्थिती असेल, सगळ्या गोष्टींमध्ये या ठिकाणी कार्यरत आहे. आज या ठिकाणी काम करत असताना भाजी मंडई असेल, महिलांसाठी व्यायामशाळा हा महाराष्ट्रातील एक पहिला प्रयोग या ठिकाणी अत्याधुनिक व्यायामशाळा या ठिकाणी आपण केलेली आहे. ग्राउंड सुशोभीकरण करून त्याचबरोबर त्याला बंदिस्त करून त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था करणे, अशा बऱ्याचशा गोष्टी, रस्ता, लाईट, पाणी, गटर, ड्रेनेज ह्या सर्व सुविधा या 2 प्रभागामध्ये जर आमच्याकडून पूर्ण झालेल्याच आहेत. उर्वरित राहिलेल्या 2 प्रभागामध्ये ज्या राहिलेल्या गोष्टी आहेत त्या चौघजण चारही उमेदवार एकत्र येऊन लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे. त्याचबरोबर आम्ही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं काम करतो ते आमचे पक्षप्रमुख असतील, एकनाथरावजी शिंदे असतील, त्याचबरोबर पालकमंत्री आबिटकर साहेब असतील, राजेशजी क्षीरसागर असतील, या सर्वांचं एक विकासात्मक दृष्टिकोनातून ते नेहमी काम करत असतात. आता या गेल्या 4 महिन्यामध्येच आम्हाला त्यांनी जवळजवळ नाना कदम असेल, मी असेल, राजेशजी क्षीरसागर असतील, त्यांना प्रत्येकी 20 कोटी, 24 कोटी, 25 कोटी अशा पद्धतीचा निधी तिघा जवळजवळ 70 ते 75 कोटी रुपयाचा निधी हा गेल्या 3-4 महिन्यामध्येच कोल्हापूर शहरासाठी दिला. बरेचसे चांगले प्रोजेक्ट त्यामधून होणार आहेत. कोल्हापूर शहराचं सुशोभीकरण असेल, रस्त्यावरची दुरवस्था यातून पूर्णपणे नाहीशी होणार आहे. बऱ्याचशा गोष्टी शहरामध्ये या ठिकाणी होणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, हेही या ठिकाणी नेहमी कोल्हापूरसाठी या ठिकाणी पॉझिटिव्ह असतात. त्या देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून आज IT क्षेत्रासाठी देखील एक 100 एकर जागा त्या ठिकाणी त्यांना हस्तांतरित केली गेलेली आहे. महालक्ष्मी मंदिर परिसराचं त्या ठिकाणी आता लवकरच त्यासाठी निधी या ठिकाणी आला आहे. बऱ्याचशा गोष्टी ह्या महायुती सरकारमध्ये कोल्हापूर शहरासाठी चांगल्या पद्धतीने होत आहेत आणि लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, यांचा जो एकनाथरावजी शिंदे यांच्यावर जो विश्वास आहे त्यामधून नक्कीच अगदी 60च्या वर सीटा या महायुतीच्या येतील, त्याबद्दल आम्हाला शंका नाही.
ओके.